नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा मॅरेथॉन तर जिल्हा प्रशासनाकडून तिरंगा सायकल रॅली संपन्न झाली. विश्रामबाग चौक येथून आयुक्त शुभम गुप्ता यांनी तिरंगा सायकल रॅलीला, उपायुक्त वैभव साबळे यांनी महापालिकेच्या तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेला झेंडा दाखवला. या तिरंगा सायकल रॅली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून आयुक्त शुभम गुप्ता यांनी ध्वज दाखवत सायकल रॅलीला सुरुवात केली. त्यानंतर मार्केट यार्ड, पुष्कराज चौक, राम मंदिर, काँग्रेस भवन मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे या तिरंगा रॅ सायकल रॅलीची सांगता झाली. रॅलीमध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसहित शिक्षण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच अनेक शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. तर महापालिकेच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये शहरातील धावपटू, शाळकरी विद्यार्थी, खेळाडू याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी आणि मॉर्निंग ग्रुप मिरज यांनी सहभाग घेतला होता. पुष्कराज चौक या ठिकाणी या तिरंगा मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला. या मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेत दीपक सूर्यवंशी, बिरू कोळेकर, वैभव पवार या तीन विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच संभाजी काळेल, उद्धव पाटील, आशा फडणीस या नामवंत धावपटूंना सन्मानित करण्यात आलं. रॉयल कृष्णा बोट क्लबचे आंतरराष्ट्रीय पंच दत्ता पाटील, भारत बर्गे, विनोद नलवडे, हरीश पाटील, संजय निकम, अर्जुन पाटील, सौ अर्चना पाटील, नितीन कदम, प्रसाद जमादार यांनी विशेष सहभाग घेतला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून चित्रा शिंगाडे, शिरीन नईम शेख, अमृता उबाळे यांनी काम पाहिलं. शिक्षण मंडळ समन्वयक तात्यासाहेब सौदते आणि क्रीडाधिकारी अमजद जेलर यांनी संयोजन केलं. स्पर्धेदरम्यान महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी देशभक्तीपर गाणी सादर केली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, पाणीपुरवठा अभियंता चिदानंद कुरणे, सुनील पाटील, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, जन्ममृत्यू निबंधक गिरीश पाठक यांच्यासह माली महापालिकेचे अधिकारी, स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. आभार शिक्षण मंडळ प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी मानले.
आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. केंद्र शासनाने आपल्याला माहितीच आहे की मागील दोन ते तीन वर्षांपासून हर घर तिरंगा घर घर तिरंगा ही मोहीम सुरू केलेली आहे. या अंतर्गत मागील दोन तीन वर्षांपासून पंधरा ऑगस्ट रोजी आपण अतिशय उत्साहाने आपापल्या घरी, आपापल्या कार्यालयांमध्ये, आपापल्या कामाच्या ठिकाणी तिरंगा अभिमानाने फडकवत आहोत आणि हीच तिरंगाची देशप्रेमाची भावना तळागाळात रुजावी, सर्व आबालवृद्धांपर्यंत ती पोचावी यासाठी विविध उपक्रम शासनाने राबवायचं ठरवलेलं आहे. त्यातल्याच एका उपक्रमासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. यासाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर सर्व युवा खेळाडू, याबरोबर इथे जमलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, यावर विविध सामाजिक संस्थांचे अधिकारी, पदी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजची मॅ तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा ही यशस्वी केल्याबद्दल महानगरपालिकेच्या सर्व टीमचे आणि इथे उपस्थित सर्वांचे मनापासून आभार.